आज आपल्या SLcareeracademy या यूट्यूब चॅनलवर आपण सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आजच्या लेक्चरमध्ये वर्ग करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आणि त्यांच्या ट्रिक्स पाहणार आहोत. प्रथमतः आज आपण या वर्ग करण्याच्या वेगवेगळ्या ट्रिकचा अभ्यास करणार आहोत. त्यासाठी आपल्याला प्रथम कमीत कमी एक ते दहापर्यंतचे वर्ग माहीत असणं फार गरजेचं आहे. बघा, मी साईडला वर्ग लिहिलेले आहेत. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग शंभर. कारण हे जर आपल्याला वर्ग माहीत असतील तर आपण कोणत्याही संख्येचा वर्ग काढताना ट्रिकनुसार आपण काढणार आहोत. प्रथम आपण दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असताना वर्ग काढणे हा घटक बघणार आहोत. प्रथम आपण दहाचा वर्ग काढूया. बघा, दहाचा वर्ग आपल्याला जुन्या पद्धतीनं जर दहाचा वर्ग काढायचं म्हटलं तर आपण काय करायचो, दहा गुणिले दहा यांचा गुणाकार करून वर्ग काढत होतो. पण आता तसं काही करायचं नाही. दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी जर शून्य असेल तर अतिशय सोपी ट्रिक आहे. बघा, याच्यामध्ये काय करायचं बघा, ही जी दहा संख्या आहे या दहा संख्येचं काय करा, जी शून्य आहेत या शून्याची फक्त दुप्पट मांडायची. एक शून्य आहे, शून्याची दुप्पट दोन शून्य आणि एक, एकचा वर्ग एक, म्हणजेच ह्या दहाचा जो वर्ग आहे तो आपल्याला शंभर मिळ मिळालेला आहे. बघा, अशा कितीही मोठ्या संख्येचा एकक स्थानी शून्य असताना कितीही मोठ्या संख्येचा आपल्याला वर्ग काढता येणार आहे. आपण दुसरी संख्या वीसचा वर्ग बघूया. ट्रिक बदलायची नाही, ट्रिक तीच आहे. बघा काय करायचं ट्रिकमध्ये, एकक स्थानी शून्य आहे, शून्य असल्यामुळे काय करतो आपण, शून्याची दुप्पट दोन शून्य आणि या दोनचा वर्ग, दोनचा वर्ग चार, म्हणजेच या वीस या संख्येची वर्गसंख्या आपल्याला चारशे मिळालेली आहे. बघा, आणखीन आपण काय करूया, वीस नंतर पन्नास ही संख्या घेऊया आणि पन्नासचा वर्ग करूया. बघा, अतिशय सोपी ट्रिक आहे. जर तुम्ही ट्रिक जर व्यवस्थित समजून घेतलात तर तुम्हाला कोणत्याही संख्येचे एकक स्थानी शून्य असेल त्याचा वर्ग तुम्हाला प्रॉपर काढता येणार आहे. बघा, एकक स्थानी शून्य आहे, या शून्याची दुप्पट म्हणजे एक शून्य आहे त्याची दुप्पट काय होणार, दोन शून्य आणि पाचचा वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस, म्हणजेच आपल्याला पन्नास या संख्येची वर्गसंख्या दोन हजार पाचशे मिळालेली आहे. बघा, अशा आपण कितीही मोठ्या संख्या असतील तर त्या संख्येचा आपण वर्ग काढू शकतो. समजा आपण काय करूया, शंभर ही संख्या घेऊया.
काय करूया आपण, शंभर ही संख्या घेऊया आणि शंभरचा वर्ग करूया. अतिशय सोपी आहे बघा. काय करायचंय, इथे या ठिकाणी शून्य किती आहेत, या ठिकाणी शून्य दोन आहेत. शून्याची फक्त दुप्पट करायची आपल्याला. आता या दोन शून्य त्याची दुप्पट किती होणार, चार शून्य आणि एकचा वर्ग एक, म्हणजेच शंभर या संख्येची वर्गसंख्या आपल्याला दहा हजार मिळालेली आहे. बघा ट्रिक छान आहे. आणखीन एक उदा-, उदाहरण बघूया मोठ्या प्रकारचं. आपण काय करूया, पाचशे ही संख्या घेऊया आणि पाचशे संख्येचा आपण वर्ग काढायचा आपल्याला. आता या पाचशे मध्ये दोन शून्य आहेत, या दोन शून्याची दुप्पट करायची आपल्याला. दोन शून्य दुप्पट किती होणार, चार शून्य आणि या पाचचा वर्ग पंचवीस, म्हणजेच पाचशे या संख्येचा वर्ग आपल्याला मिळाला दोन लाख पन्नास हजार. किती मिळाला, दोन लाख पन्नास हजार. अशा तुम्ही कितीही मोठ्या संख्या घेऊ शकता की ज्याच्या एकक स्थानी शून्य आहे. बघा आणखीन एक संख्या घेऊया आपण पुढं, म्हणजे तुम्हाला पहिल्या एक दोन गणितामध्ये समजणार नाही, पण जसजशी आपण मोठमोठी गणितं घेऊया तसतसे तुम्हाला उदाहरणं समजणार आहेत. काय करूया आपण, समजा आपण एक हजार, एक हजार या संख्येचा वर्ग करूया. आता एक हजार या संख्येमध्ये किती शून्य आहेत हो? तीन शून्य आहेत आणि या शून्याची काय करावं लागेल आपल्याला, दुप्पट करावी लागेल. तीन शून्य दुप्पट किती होणार, सहा शून्य, एक दोन तीन चार पाच आणि सहा, आणि एकचा वर्ग एक, म्हणजेच काय, एक हजार या संख्येचा वर्ग आपल्याला किती मिळाला आहे बघा, दहा लाख मिळालेला आहे. म्हणजेच आपल्याला एकक स्थानी शून्य असताना एकक स्थानी शून्य असताना आपल्याला कोणत्याही संख्येचा जर वर्ग काढायचा असेल तर आपण वर्ग काढू शकतो. समजा आपण काय करूया, पाच हजार संख्या घेऊया. काय करूया, पाच हजार संख्या घेऊया आणि या पाच हजार संख्येचा वर्ग करूया. अतिशय सोपी ट्रिक आहे, काही सुद्धा अवघड नाही बघा. काय करायचं आपल्याला, शून्य असणारी जेवढे शून्य आहे त्याची दुप्पट करायची. आता या ठिकाणी आपल्याला तीन शून्य आहेत त्याची दुप्पट करा. तीन शून्य दुप्पट किती होणार, सहा शून्य, एक दोन तीन चार पाच आणि सहा, आणि पाचचा वर्ग पंचवीस, पाचचा वर्ग पंचवीस. तर बघा बरं याची किती आली वर्गसंख्या, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष कोटी, दोन कोटी पन्नास लाख पाच हजार या संख्येचा वर्ग मिळाला आहे. तर बघा एकक स्थानी शून्य असताना आपण कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी काही सेकंदामध्ये करू शकतो. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली आपल्याला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे आणि मी तुम्हाला दोन उदाहरणं देणार आहेत, त्याची तुम्ही काय करायचंय उत्तरं काढून मला कमेंटमध्ये सांगायचे आहेत. एक संख्या देतो तुम्हाला तीन हजार, तीन हजार या संख्येचा वर्ग काढून तुम्ही मला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे. त्याचबरोबर एक हजार पाचशे या संख्येचा सुद्धा तुम्ही मला काय करायचं आहे, वर्ग काढून. आज आपण कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी शून्य असताना त्याचा वर्ग कसा करायचा हे अतिशय सोप्या पद्धतीनं आपण आज पाहिलं आहे. त्याचबरोबर कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी जर पाच असेल तर त्या संख्येचा सुद्धा वर्ग अगदी काही सेकंदामध्येच आपण करणार आहोत. चला तर पाहूया त्याची ट्रिक. प्रथम आपण पंधरा ही संख्या घेऊया आणि आपण पंधराचा वर्ग करूया. ही ट्रिक अतिशय सोपी आहे, फक्त तुम्ही समजून घ्या, म्हणजे तुम्हाला एकक स्थानी पाच असताना कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी प्रॉपर मिळणार आहे. तर प्रथम बघा, पाचचा वर्ग पंचवीस आणि एकच्या पुढची नैसर्गिक संख्या, एकच्या पुढची नैसर्गिक संख्या किती, दोन, या दोघांचा गुणाकार या ठिकाणी मांडायचा आहे. बे एक बे, म्हणजेच पंधरा या संख्येची वर्गसंख्या आपल्याला मिळाली दोनशे पंचवीस. आणखीन एक संख्या बघूया आपण पुढे बघा, पंचवीसचा वर्ग बघूया आपण. पंचवीसचा वर्ग करताना सुद्धा तीच ट्रिक वापरायची. पाचचा वर्ग पंचवीस आणि दोनच्या पुढची नैसर्गिक संख्या तीन, या दोघांचा गुणाकार तीन दुने सहा, म्हणजेच पंचवीस या संख्येची वर्गसंख्या काय मिळाली आपल्याला, सहाशे पंचवीस. आणखीन एक संख्या बघूया आपण, मी तुमच्या लक्षात येईल, पटकन तुम्हाला समजणार नाही, पण अजून अशा जर आपण संख्या घेतल्या तर तुमच्या लक्षात येणार आहे लगेच. बघा, आपण पस्तीस ही संख्या घेतली आणि आपण पस्तीसचा वर्ग करायचा म्हटलं तर काय करूया, पाचचा वर्ग पंचवीस आणि तीनच्या पुढची नैसर्गिक संख्या चार, या दोघांचा गुणाकार तीन चौक बारा, म्हणजेच पस्तीस या संख्येची वर्गसंख्या तुम्हाला मिळाली बाराशे पंचवीस. तर तुम्ही तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. आणि तुम्हाला पंचेचाळीसचा वर्ग आणि पंचावन्नचा वर्ग काढून मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. आता याच्यानंतर आपण पुढची संख्या बघूया. पंच्याऐंशी या संख्येचा वर्ग बघायचा आपल्याला, ट्रिक बदलायची नाही. पाचचा वर्ग पंचवीस आणि आठच्या पुढची नैसर्गिक संख्या नऊ, आठ नव्वे बहात्तर, तर आपल्याला पंच्याऐंशी या संख्येची वर्गसंख्या मिळालेली आहे सात हजार दोनशे पंचवीस. तर आणखीन एक संख्या बघूया आपण, अशीच संख्या बघूया आपण पंच्याण्णव. पंच्याण्णवचा वर्ग करायचा आपल्याला, पाचचा वर्ग पंचवीस आणि नऊच्या पुढची संख्या दहा, नऊ दहा नव्वद, म्हणजेच पंच्याण्णव या संख्येची वर्गसंख्या आपल्याला मिळाली नऊ हजार पंचवीस. तर आपण आता दोन अंकी बरोबरच तीन अंकी संख्येसुद्धा आपण वर्ग करणार आहोत. तर बघूया आपण तीन अंकी संख्या एकशे पंधरा, एकशे पंधरा या संख्येचा आपल्याला वर्ग करायचा आहे. बघा, याच्यामध्ये आपण प्रथम दोन गट करूया, अकराचा आणि पाचचा गट. ट्रिक तीच आहे, ट्रिक बदलायची नाही. पाचचा वर्ग पंचवीस आणि अकराच्या पुढची संख्या बारा, या दोघांचा गुणाकार करून आपल्या या ठिकाणी मांडायचा आहे. तर बघा, बारा एके बाराला दोन, हातचाला एक, बारा एके बारा आणि एक तेरा, एकशे पंधरा या संख्येची वर्गसंख्या आपल्याला मिळाली तेरा हजार दोनशे पंचवीस. याच्यानंतर आणखीन एक आपण तीन अंकी संख्या पाहूया, एकशे पस्तीस या संख्येचा वर्ग बघूया. ट्रिक तीच आहे, ट्रिक बदलायची नाही. पाचचा वर्ग पंचवीस आणि तेरा, तेराच्या पुढची संख्या चौदा, या दोघांचा गुणाकार याच्या पंचवीसच्या पाठीमागं मांडायचा आपल्याला. चौदा त्रिक बेचाळीसला दोन, हातचाले चार, चौदा एके चौदा आणि चार अठरा. तर एकशे पस्तीस या संख्येची वर्गसंख्या आपल्याला मिळाली अठरा हजार दोनशे पंचवीस. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही मला तीन अंकी संख्या याची तुम्हाला मी दोन उदाहरणं देणार आहे, त्याची मला तुम्ही उत्तर काढून कमेंट करून सांगायचं आहे. बघा, एक म्हणजे दोनशे पंचवीसचा वर्ग करून तुम्ही सांगायचा आहे आणि दुसरी संख्या दोनशे पंचेचाळीस या देखील संख्येचा मला वर्ग करून तुम्ही कमेंट करून सांगायचा आहे. हे पहा मित्रांनो, आज आपण एकक स्थानी शून्य असताना वर्ग कसा करायचा, एकक स्थानी पाच असताना वर्ग कसा करायचा ह्या दोन पद्धती पाहिल्या आहेत. पण आता आपण कोणत्याही दोन अंकी आणि तीन अंकी संख्येचा वर्ग कसा अगदी काही सेकंदामध्ये कसा करायचा हे पाहूयात. प्रथम आपण चोवीस ही संख्या घेऊया. आपल्याला चोवीसचा वर्ग करायचा आहे. याच्यामध्ये काय करा, दोन गट करा, चारचा एक गट आणि दोनचा एक गट. याच्यामध्ये आपण प्रथम चारचा वर्ग लिहूया. चारचा वर्ग सोळा आणि दोनचा वर्ग चार. याच्यामध्ये आपण चारशे सोळा ही संख्या मिळाली आपल्याला. याच्या एकक स्थानी शून्य घ्यायचा आणि या दोन आणि चारचा गुणाकार करून त्यांची दुप्पट खाली मांडायची. आता बेचोक आठ आणि आठची दुप्पट सोळा आणि यांची आपल्याला काय करायची, बेरीज करायची. सहा आणि शून्य सहा, एक आणि सहा सात, चार आणि एक पाच. चोवीस या संख्येची आपल्याला वर्गसंख्या मिळाली पाचशे शहात्तर. याच्यानंतर आणखीन एक आपण पुढची संख्या बघूया. पुढची संख्या घेऊया सदोतीस. सदोतीसचा वर्ग त्याच ट्रिकनुसार आपल्याला याचा पण वर्ग करायचा आहे. दोन गट करूया, तीनचा आणि सातचा गट केला, तीनचा वर्ग, तीनचा वर्ग नऊ, सातचा वर्ग एकोणपन्नास आणि एकक स्थानी शून्य मांडायला विसरायचं नाही. त्याचबरोबर तीन आणि सातचा गुणाकार करून त्यांची दुप्पट सुद्धा मांडायला विसरायचं नाही. तीन सत्ता एकवीस आणि एकवीसची दुप्पट बेचाळीस मांडून यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे. शून्य नऊ नऊ, चार आणि दोन सहा, नऊ चार तेरा. सदोतीस या संख्येची वर्गसंख्या आपल्याला मिळाली तेराशे एकोणसत्तर. यानंतर आपण पुढची संख्या बघूया आणखीन एक अशीच.
अठ्ठेचाळीसचा वर्ग करूया आपण. ट्रिक तीच आहे, आपल्याला ट्रिक बदलायची नाही. बघा याच्यामध्ये काय करूया, प्रथम दोन भाग करूया, चारचा एक आणि आठचा एक भाग. चारचा वर्ग सोळा आणि आठचा वर्ग चौसष्ट. ही संख्या लिहिल्यानंतर याच्या एकक स्थानी शून्य मांडायला विसरायचं नाही. त्याचबरोबर चार आणि आठचा गुणाकार करून त्यांची दुप्पट देखील मांडायला विसरायचं नाही. चार आठ बत्तीस आणि बत्तीसची दुप्पट चौसष्ट, दुप्पट मांडून काय करायचं, त्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. चार आणि शून्य चार, सहा आणि चार दहाला शून्य, हातचाला एक, सहा आणि सहा बारा आणि एक तेराला तीन, हातचाला एक, एक आणि एक दोन. अठ्ठेचाळीस या संख्येची वर्गसंख्या मिळाली आपल्याला दोन हजार तीनशे चार. बघा ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ही मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये छप्पन्न या संख्येचा वर्ग करून मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, त्याचनंतर आपण पुढची संख्या बघूया. पुढची संख्या घेऊया आपण सहासष्ट. सहासष्टचा वर्ग. ट्रिक अतिशय सोपी आहे बघा. तुम्ही जर ट्रिक व्यवस्थित समजून घेतली तर तुम्हाला कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी प्रॉपर मिळणार आहे, लक्षात ठेवा. बघा सहाचा वर्ग, सहाचा वर्ग छत्तीस, परत ह्या सहाचा वर्ग छत्तीस, एकक स्थानी शून्य, या दोघांचा गुणाकार सहा सहा छत्तीस आणि छत्तीसची दुप्पट बहात्तर. बहात्तर मांडून काय करायचे आपल्याला, यांची बेरीज करायची आहे. सहा आणि शून्य सहा, तीन आणि दोन पाच, सात आणि सहा तेराला तीन, हातचाला एक, तीन आणि एक चार. सहासष्ट या संख्येची वर्गसंख्या आपल्याला मिळाली चार हजार तीनशे छप्पन्न. आणखीन एक अशीच आपण मोठी संख्या घेऊया. मोठी संख्या घेऊया एकशे चोवीस. आपल्याला एकशे चोवीसचा वर्ग करायचा आहे. याच्यामध्ये आपण काय करूया, दोन गट करूया. एक गट केला आपण बाराचा आणि दुसरा केला चारचा. तर बाराचा वर्ग, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आणि चारचा वर्ग सोळा. ट्रिक तीच आहे बघा, ट्रिक बदलायची नाही. एकक स्थानच्या संख्येच्या खाली शून्य मांडायला विसरायचं नाही. त्याचबरोबर या दोघांचा गुणाकार आणि त्यांची दुप्पट, बार चौक अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीसची दुप्पट शहाण्णव आणि यांची आपल्याला काय करायची, बेरीज करायची. सहा आणि शून्य सहा, एक आणि सहा सात, चार आणि नऊ तेरा, तेराला तीन, हातचाला एक, चार आणि एक पाच, एकाशी एक, एकशे चोवीस या संख्येची आपल्याला वर्गसंख्या मिळाली पंधरा हजार तीनशे शहात्तर. आणखीन एक अशीच आपण तीन अंकी संख्या बघूया. तीन अंकी संख्या बघूया आणखीन अशीच एक. बघा एकशे बेचाळीस, एकशे बेचाळीसचा वर्ग बघू आपण. दोन गट करा, चौदाचा आणि दोनचा गट, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, दोनचा वर्ग चार, पण चार न लिहिता झिरो चार असं लिहायचं बघा. त्याचबरोबर या दोघांचा गुणाकार, गुणाकाराच्या अगोदर एकक स्थानी शून्य लिहायला विसरायचं नाही. दोघांचा गुणाकार चौदा दोन्ही अठ्ठावीस आणि अठ्ठावीसची दुप्पट छप्पन्न आणि यांची आपल्याला बेरीज करायची आहे. चार आणि शून्य चार, सहा आणि शून्य सहा, सहा आणि पाच अकराला एक, हातचाला एक, नऊ आणि एक दहाला शून्य, हातचाला एक, एक आणि एक दोन. बघा एकशे बेचाळीस या संख्येची वर्गसंख्या आपल्याला मिळाली वीस हजार एकशे चौसष्ट. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ही मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतरांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. याचं कारण अशाच नवनवीन ट्रिक आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपल्याला मिळणार आहेत. आणि आपल्याला तुम्हाला मी दोन उदाहरणं सांगणार आहे, त्याचं उत्तर मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. एक म्हणजे एकशे एकोणपन्नासचा वर्ग आणि दुसरी संख्या आहे एकशे सत्तावन्नचा वर्ग. या ट्रिकनुसार तुम्ही करून मला याचं उत्तर कमेंटमध्ये पाठवायचं आहे. धन्यवाद.